येस.
सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमध्ये इंटरकोर्स म्हणजेच सेक्शुअल ॲक्टिव्हिटी की सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमध्ये जसं तुम्ही वेगवेगळ्या पैलूंना जस्ट तुम्ही टच केलं, ते एक्सप्लेन करा ना.
येस. हं, हं. हं, हं. बघा, पुरुषांचं अशी कल्पना असते की फक्त त्यांचा इंटरकोर्सकडं म्हणजे इंटरकोर्स करण्याचा कल जास्त असतो.
हं.
पण गौरव, तुला सांगतो मी की इंटरकोर्स म्हणजे सेक्स लाईफ असं अजिबात नाही. नॉन पेनिट्रेटिव्ह ऑर्गॅझम आपण स्त्रियांना देऊ शकतो हे लोकांना माहितीच नाही. इव्हन फक्त निप्पलला हँडलिंग करून, निप्पल आपण बरोबर त्याचा आपलं हे करून, forplay करून फक्त निप्पलद्वारा आपण स्त्रीना, समोरच्या स्त्रीला ऑर्गॅझम देऊ शकतो. पण पुरुषांना जेव्हा केव्हा ते इंटिमेट होतात किंवा शारीरिक संबंधाकडे जातात तर तेव्हा त्यांचा फास्ट इंटरकोर्स करण्याचा प्रयत्न असतो. फास्ट करून ते आपलं ते इजॅक्युलेशन करून घेतात, पण समोरच्या पार्टनरचा जितका विचार करायला पाहिजे तितका विचार करताना जे काही माझे रुग्ण असतात ते दिसून येत नाही. कारण की आज पण फक्त मला वाटतं ट्वेंटी पर्सेंट लोक आपण शहरामध्ये राहतो, आपल्याला सेपरेट बेडरूम आहे, सेपरेट ॲटमॉस्फिअर आहे, प्रायव्हसी आहे, सगळं आहे. पण what about the village villagers? आज माझ्याकडे विलेजचे इतके पेशंट येतात, मला वाटतं वाटत नाही की त्यांना लैंगिक स्वच्छतेविषयी नॉलेज आहे किंवा कशी लैंगिक स्वच्छता ठेवायची, आपल्या बायकोशी संबंध कसे ठेवायचे, काय ठेवायचं, त्यांना काहीच नॉलेज नसतं. तर मी तुम्हाला एक सांगेल की जितके चांगले तुमचे हेल्दी रिलेशन असणार तितकं चांगलं तुमचं इंटरकोर्स होऊ शकतं. आणि स्त्रियांना उत्तेजित होण्यासाठी पुरुषापेक्षा कमीत कमी फोर फाईव्ह टाइम्स वेळ लागतो. आपण उत्तेजित लवकर होतो, आपलं इरेक्शन आलं की आपल्याला अशी घाई होऊन जाते की आपण केव्हा इंटरकोर्स करायचं आणि केव्हा इजॅक्युलेशन करायचं. पण तसं न करता जर तुम्ही हळूहळू forplay करून पुढे पुढे जात असाल आणि आपल्या दोन हातामध्ये देवाने जे मॅजिक दिलेली आहे, या दोन्ही हाताचा, दोन्ही मध्ये पूर्ण बोटांचा पूर्ण स्पर्श जिथं आपल्या मॅक्झिमम नर्व एंडिंग आहे यांचं म्हणजे पूर्ण आपल्या काम जीवनामध्ये उपयोग करून जर तुम्ही तुमच्या पार्टनरला प्रॉपर स्टिम्युलेट करून किंवा त्यांना प्रॉपर त्यांचं इन्व्हॉल्वमेंट घेऊन जर तुम्ही सेक्च्युअल ॲक्ट करत असाल आणि ती जर दीर्घकाळ चालावी यासाठी जर तुम्ही काही प्रॅक्टिसेस करत असाल तर मला वाटतं तुमचं दोघांचंही लैंगिक आयुष्य चांगलं होऊ शकतं. आणि एक वेळ काय आपण समजा स्त्रियांना, कोणती स्त्री असो, ती जर तिला ऑर्गॅझम मिळालं, तिचं सॅटिस्फॅक्शन झालं, तर ती तुम्हाला लवकर लवकर तुम्हाला सेक्च्युअल ॲक्टसाठी डिमांडच करणार नाही. नाहीतर काय होतं की तिचं जर ऑर्गॅझम झालं नाही तर मग तुम्हाला असं वाटतं कुठेतरी माझं Premature ejaculation झालं आणि माझ्या पत्नीची तृप्ती झाली नाही. कारण की असंख्य रुग्ण माझ्याकडे येतात, त्यांचं एकच म्हणणं असतं की माझी पत्नी जी आहे ती माझ्या इंटरकोर्समुळे सॅटिस्फाईडच नाही आहे.
ती कुठून कुठं माझ्यावर नाराज आहे, तिची नाराजी मला तिच्या चिडचिडपणावरून दिसते आहे. तर यासाठी जेव्हा तेव्हा माझ्याकडे येतात तर ते एकटे न येता जर प्रॉपर दोघांनी जर आलं, दोघांचं जर प्रॉपर काउन्सिलिंग केलं, कारण की बऱ्याच थेरपी असतात, मसाज थेरपी असतात, अजून बऱ्याच थेरपी असतात ज्या की आम्ही आमच्या सेक्स थेरपीमध्ये त्या मोडतात. सेक्स थेरपी विदाऊट मेडिसिन चांगल्यात चांगलं ट्रीटमेंट देऊन आपण विदाऊट मेडिसिन आपण बऱ्याच जे आजार आहेत ते आपण चांगल्या प्रकारे आणि सुंदररित्या ट्रीट करून सुंदररित्या आपण आपलं लैंगिक आयुष्य चांगलं सुधारू शकतो. हे लोकांना कुठे कुठे जर माहीत पडलं तर मला वाटतं माझं आणि तज्ज्ञ डॉक्टरांचं एकच काम आहे की लोकांना प्रॉपर नॉलेज द्या, प्रॉपर त्यांच्यासाठी व्हिडिओ तयार करा. प्रॉपर त्यांना नॉलेज दिल्यानंतर जर त्यांच्या म्हणजे नॉलेज जर वाढलं, कुठे ना कुठे एक टक्का, दोन टक्का, पाच टक्के नॉलेज जर वाढलं तरी मी म्हणेल की माझ्या हाताने पुण्याचं काम झालं.